अध्याय अकरावा. नारायणीस्तुती देवीचे वरदान. जिच्या शरीराची कांती प्रभातकालच्या सूर्याप्रमाणे आहे, जिच्या मस्तकावर चंद्राचा मुकुट आहे, उंच स्तन व तीन नेत्र असलेल्या, जिच्या मुखावर मंदस्मित हास्य आहे, जिच्या हातात वरद अंकुश पाश व अभयमुद्रा शोभून दिसते आहे, त्या भुवनेश्वरी देवीचे मी ध्यान करतो. श्री गणेशाय नमः. श्री महासरस्वती नमः. श्री देवे नमः. संसार दुःख नाहीसे करणाऱ्या हे देवी, तुझा जय जयकार असो. हे देवी, तू आपल्या भक्तांचे पालन करणारी व दुष्ट शक्तीचा विनाश करणारी आहेस. या विश्वाची उत्पत्ती, स्थिती, नाश हे तिन्ही कार्य तूच करतेस. हे अंबिके, तुझा जय जयकार असो. मी तुला नमस्कार करतो. हे देवी माते, तू अनंत अवतार धारण करून दुष्ट दुर्जनांचा नाश करतेस व आपल्या संत सज्जन भक्तांचे रक्षण करून त्यांना आनंदित करतेस. श्रोते हो, आता सावध चित्ताने श्रवण करा. मागील अध्यायांच्या सिंहावलोकन करा. देवीने शुंभदैत्याला ठार मारल्याने सर्व देवतांना आनंद झाला. ही कथा तुम्हाला सांगितली. मेधा ऋषींनी सुरत राजाला जे सांगितले तेच मी तुम्हाला सांगितले. मेधा ऋषी म्हणाले, हे राजा, देवीने शुंभनिशुंभाचा संहार केला. असे असता इंद्रादी देव अष्टदिक्पाल देवीचे स्तवन करू लागले. इष्टलाभाने प्रसन्न मुख झालेल्या सर्व देवदेवता कांतेय देवीचे स्तवन करू लागल्या. देवदेवता म्हणाल्या, हे देवी, जे तुला शरण येतात त्यांच्या सर्व दुःखांचा तू नाश करतेस. तू आमच्यावर प्रसन्न हो, आम्ही तुला शरण आलो आहोत. तू सकल विश्वाची माता आहेस. चराचर जगावर तुझीच केवळ सत्ता चालते. तू आमच्यावर प्रसन्न हो, आमचे रक्षण कर. तूच या जगाची आधार आहेस. तू वैष्णव शक्ती असून तुझ्या पराक्रमाला अंतच नाही. हे माते, तू जलरूपाने सर्व जगाला तृप्त करतेस. बलसंपन्न वैष्णवी शक्ती असलेली तू या विश्वाची कारणभूत महामाया आहेस. हे देवी, तू या संपूर्ण जगाला मोहित केले आहेस. तू आपल्या भक्तांवर प्रसन्न होऊन या पृथ्वीवरच मोक्षमुक्ती मिळवून देतेस. हे देवी, तू सर्व विद्या तुझीच वेगवेगळी रूपे आहेत. जगातील सर्व स्त्रिया तुझ्याच मूर्ती आहेत. तू एकटीने विश्वाला व्यापले आहे. तुझी स्तुती काय आणि कशी करणार? तू स्तवन करण्यास योग्य असलेल्या वस्तूपेक्षा श्रेष्ठ परावाणी आहेस. तू भूतांच्या ठाई असलेल्या भुक्ती आणि मुक्ती देणाऱ्या, तुझ्या स्तवनासाठी आमची वाणी सदैव तत्पर असो. बुद्धिरूपाने सर्वांच्या हृदयात असलेल्या, स्वर्ग मोक्ष देणाऱ्या हे नारायणी, तुला आमचा नमस्कार असो. नारायणाची पत्नी म्हणून नारायणी असे तुझे नाव वेदरूपी नारायणानेच ठेवले आहे. कला काष्टादी रूपाने तू विश्वांचा परिणाम म्हणजे परिवर्तन करतेस. या विश्वांचा संहार करण्याचे समर्थ असलेले हे नारायणी, तुला आमचा नमस्कार असो. हे नारायणी, तू सर्व मंगलाचे मंगल आहेस. तू कल्याणकारी शिव आहेस. तू पुरुषार्थ प्राप्त करून देणारी शरणागत वत्सल त्रिनेत्रधारी हे गौरी, तुला आमचा नमस्कार असो. हे देवी, तूच या विश्वाची उत्पत्ती, स्थिती आणि विनाश करणारी अनादी शक्ती आहेस. तू सर्व गुणांचा आधार असलेल्या सर्व गुणमयी नारायणी, तुला आमचा नमस्कार असो. तुला शरण आलेल्या दीन दुर्बलांचे रक्षण करणारी, सर्वांच्या सर्व पीडा दूर करणारी हे नारायणी, तुला आमचा नमस्कार असो.
हे नारायणी, तू ब्राह्मणी ब्राह्मणी शक्तीचे रूप धारण करतेस. मग हंस विमानावर आरूढ होऊन कुशमिश्रित जल शिंपडून दुष्टशक्तींचा नाश करतेस. हे नारायणी, तुला आमचा नमस्कार असो. माहेश्वरी रूपाने प्रकट होऊन त्रिशूल, चंद्र, सर्प धारण करणाऱ्या व नंदीवर आरूढ होणाऱ्या हे नारायणी देवी, तुला आमचा नमस्कार असो. हे नारायणी देवी, तू कौमारी रूप धारण करून मोर व कोंबड्यांचे पालन करतेस. हातात शक्ती धारण करतेस, तुला आमचा नमस्कार असो. शंख, चक्र, गदा व शार्ङ्ग धनुष्य ही म उत्तम शस्त्रे धारण करणाऱ्या वैष्णव शक्ती रूप असलेल्या नारायणी, तू आमच्यावर प्रसन्न हो. तुला आमचा नमस्कार असो. हातात महाभयानक महाचक्र घेतलेल्या, आपल्या दाढेवर पृथ्वीवर धारण करणाऱ्या वाराही शक्ती रूप धारण करणाऱ्या कल्याणकारी नारायणी, तुला आम्ही वंदन करतो. भयंकर अशा नृसिंह रूपाने दैत्यांचा वध करणाऱ्या व त्रिभुवनाचे रक्षण करणाऱ्या हे नारायणी, तुला आमचा नमस्कार असो. मस्तकावर किरीट व हातात महावज्र धारण करणाऱ्या, वृत्रासुराचे प्राण घेणाऱ्या, सहस्रनेत्र इंद्रशक्तीचे रूप धारण करणाऱ्या हे नारायणी, तुला आमचा नमस्कार असो. शिवदूती रूपाने दैत्यांच्या विशाल सेनेचा संहार करणाऱ्या, भयंकर रूप धारण करून प्रचंड गर्जना करणाऱ्या हे नारायणी, तुला आम्ही नमस्कार करतो. विक्राल मुख असलेल्या, गळ्यात नरमुंडमाळा धारण करणाऱ्या, मुंड दैत्यांचा वध करणाऱ्या चामुंडरूपी असलेल्या हे नारायणी, तुला आमचा नमस्कार असो. लक्ष्मी, लज्जा, महाविद्या, श्रद्धा, पुष्टी, रचदा, ध्रुवा, महारात्री, महाविद्यरूप असलेल्या नारायणी, तुला आमचा नमस्कार असो. मेधा, सरस्वती, वरा म्हणजे श्रेष्ठ, भूती, ऐश्वर्य, भाभ्रवी, दुर्गा, तामसी, महाकाली, नियता, संयमी व ईश स्वरूपी नारायणी, तुला आमचा नमस्कार असो. सर्वस्वरूपी सर्वेश्वरी, त्याचप्रमाणे सर्वशक्तिसंपन्न दिव्यरूपा दुर्गामाते, सर्व भयांपासून आमचे रक्षण कर. तुला आमचा नमस्कार असो. हे कांत्यानी तीन नेत्रांनी विभूषित असे तुझे सौम्य मुख सर्व प्रकारच्या भयांपासून आमचे रक्षण कर. तुला आमचा नमस्कार असो. हे भद्रकाली, तुला आमचा नमस्कार असो. भद्र म्हणजे कल्याण. कल भक्तांचे कल्याण कालापासून होते, म्हणून तुला भद्रकाली असे म्हणतात. हे जे हे देवी, जी आपल्या ध्वनीने सर्व जगाला व्यापून टाकते व दैत्यांचे तेज नष्ट करते, ती तुझी घंटा आई जशी पुत्राचे वाईट कर्मापासून रक्षण करते, त्याचप्रमाणे आमच्या पापापासून रक्षण करो. हे चंडिके, दैत्यांच्या रक्ताने व मांसाने माखलेले तुझ्या हातातील खडग आमचे कल्याण करो. आम्ही तुला नमस्कार करतो. हे देवी, तू प्रसन्न झाली असता सर्व रोगांचा नाश करतेस. तू कोपली असता सर्व मनोकामनांचा नाश करतेस. जे लोक तुला शरण येतात त्यांच्यावर तू कोणतेही संकट येऊन देत नाहीस. तुला शरण गेलेल्या लोकांना व इतर लोक शरण जातात. हे देवी, हे अंबिके, तू आपले स्वरूप आपल्या अनेक भागात विभागून नाना रूपांनी धर्मद्रोही महादैत्यांचा संहार केलास. ते कार्य दुसरे कोण बरे करू शकते? कोणीही नाही. सर्व विद्यांमध्ये ज्ञान प्रकाशित करणाऱ्या शास्त्रांमध्ये व वेदांमध्ये तुझ्याशिवाय दुसऱ्या कुणाचे वर्णन आले आहे? ममत्व अज्ञानरूपी महाअंधकाराने भरलेल्या विहिरीत सगळे विश्व भर भरकटत असते. त्या विहिरीत महाविषारी सर्प आहेत, शत्रू, चोर, लुटारू आहेत आणि तिथे संसार सागरात भटकणाऱ्याचे तूच रक्षण करतेस.
हे विश्वेश्वरी, तू अवघ्या विश्वाचे पालन करतेस. तू विश्वरूपा आहेस, म्हणून संपूर्ण विश्वाला तू धारण करतेस. तू भगवान महादेवाला देखील वंदनीय आहेत. जे लोक भक्तिभावाने तुझ्यापुढे नतमस्तक होतात ते संपूर्ण विश्वाला आश्रय देणारे होतात. हे देवी, प्रसन्न हो. तू सर्व दैत्यांचा वध करून आमचे रक्षण केलेस, त्याप्रमाणे तू सदैव आमचे शत्रुभयापासून रक्षण करावेस. तू सर्व जगातील पापे नाहीसे कर. तू पापांचे फळ म्हणून प्राप्त होणारे महामारीसारखे रोग, भूकंप, उत्पात यासारख्या मोठ्या पीडा दूर कर. विश्वाची पीडा नाहीशी करणारे हे देवी, आम्ही तुला शरण आलो आहोत. आमच्यावर प्रसन्न हो. त्रैलोक्याला पूजनीय असलेल्या हे परमेश्वरी, तू सर्वांना वरदान दे. सर्व देवदेवतांनी अशी प्रार्थना केली असता प्रसन्न झाली देवी म्हणाली की हे देवतांनो, मी वर देण्यास तयार आहे. तुमची मनात जी इच्छा असेल ती तो वर मागा. जगाला उपकार ठरणारा वर मी नक्की देईन. देवीने असे आश्वासन दिले असता देवता म्हणाले की हे विश्वेश्वरी सर्वेश्वरी, तू तिन्ही लोकांतील सर्व पीडा नाहीशा कर, आमच्या शत्रूंचा नाश कर. देवी म्हणाली, हे देवतांनो, वैवस्वत मन्वंतराच्या अठ्ठावीसाव्या युगात शुंभ आणि निशुंभ नावाचे दोन महादैत्य पुन्हा उत्पन्न होतील. त्यावेळी मी नंदगोपाच्या घरी त्याची पत्नी यशोदे हिच्या पोटी अवतीर्ण होऊन विंध्य पर्वतात जाऊन राहीन आणि त्या दोन दैत्यांचा नाश करीन. मी जेव्हा यशोदेच्या पोटी जन्म घेईन तेव्हा वासुदेव कृष्णाला घेऊन येईन. त्याला यशोदेच्या जवळ ठेवून मला मथुरेला देवकीकडे घेऊन जाईल. कंसाला हे समजता तो मला दगडावर आपटेल. त्याच क्षणी मी आकाशात जाईन. कंस भयभीत होईल व त्यावेळी देव गंधर्व माझे स्तवन करतील. हे जगदंबे, शुंभ निशुंभ पुन्हा उत्पन्न होतील, त्यांचा तू वध करावा अशी देवाने प्रार्थना केली. अशी देवाने प्रार्थना केली असता मी विंध्य पर्वतावर येऊन शुंभ निशुंभांना ठार मारीन. त्यावेळी नंदा नावाने प्रसिद्ध होईन. नंतर अत्यंत भयंकर रूप धारण करून मी पृथ्वीवर अवतार घेईन. वैप्रचित्त नावाच्या दैत्यांचा नाश करीन. त्या भयंकर दैत्याचे भक्षण करताना माझे दात डाळिंबीच्या फुलासारखे लाल होतील. त्यावेळी स्वर्गातील देवता व पृथ्वीवरील मानव माझी स्तुती करताना मला रक्तदंतिका असे म्हणतील. नंतर जेव्हा पृथ्वीवर शंभर वर्ष अवर्षण निर्माण होईल, लोकांना पिण्यासाठी पाणी देखील मिळणार नाही, त्यावेळी ऋषीमुनीने माझे स्तवन केले असता मी अयोनिच्या स्वरूपात प्रकट होईन व शंभर नेत्रांनी ऋषींना पाहीन. त्यावेळी माझे लोक हे शताक्षी नावाने स्तवन करतील. देवतांनो, त्यावेळी मी माझ्या शरीरापासून निर्माण झालेल्या शाकान्नाने सर्व जगाचे भरणपोषण करीन. जोपर्यंत पाऊस पडत नाही तोपर्यंत शाकान्नाने मी प्राण्यांचे रक्षण करीन. त्यामुळे मी पृथ्वीवर शाकंभरी नावाने प्रसिद्ध होईन. त्याच अवतारात मी दुर्गम नावाच्या दैत्याचा वध करीन. त्यावेळी मी दुर्गादेवी नावाने प्रसिद्ध होईन. नंतर जेव्हा मी भीमरूप धारण करून ऋषीमुनींच्या रक्षणासाठी हिमालयातील दैत्यांचे भक्षण करीन तेव्हा भीमादेवी नावाने प्रसिद्ध होईन.
अरुण नावाचा दैत्य त्रैलोक्याला पीडा देईल. तेव्हा त्रैलोक्याची पीडा नाहीशी करण्यासाठी मी सहा पाय असलेल्या असंख्य भ्रमराचे रूप धारण करून त्या महादैत्याचा वध करेन. त्यावेळी सगळे लोक मला माझी भ्रामरी नावाने स्तुती करतील. देवतांनो, अशा प्रकारे त्रैलोक्याच्या कल्याणासाठी मी वेळोवेळी अवतार घेईन. मी तुम्हाला माझे आठ अवतार सांगितले आहेत. हे देवतांनो, जेव्हा जेव्हा तुमच्यावर दैत्यांचे संकट येईल, धर्माचा लोप होऊ लागेल, संत सज्जनाचा छळ सुरू होईल, तेव्हा तेव्हा मी अवतार घेऊन शत्रूंचा नाश करीन. मी प्रत्येक वेळी कार्यानुसार अवतार घेत असते. सज्जन श्रोते हो, देवीने आपले अवतार कथन केले असता सर्व देवांना अतिशय आनंद झाला. आता देवी स्वतःच देवांना आपले महात्म्य सांगेल, तो विषय पुढील अध्यायात पाहू. या अध्यायाचे श्रवण पठण केले असता सर्व संकटांचा नाश होतो. जेथे देवी महात्म्य पठण अस चालू असते तेथे देवी श्रवण करण्यासाठी येते. सज्जन हो, आता पुढचा अध्याय अत्यंत श्रद्धेने श्रवण करा. वेदव्यासाने जसे वर्णिले व देवीने जसे सांगितले तसेच येथे सांगितले आहे. श्री मार्कंडेय पुराणाच्या सार्वणिक मन्वंतरातील देवी महात्म्यातील नारायणीस्तुती व देवीचे वरदान या नावाचा अकरावा अध्याय समाप्त. श्री जगदंबा प्रणमस्तु. शुभम भवतु.